नमस्कार, शुभ गुढीपाडवा. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझ्या घरीचा गुढीपाडवा. तर मी गुढीपाडव्यासाठी लागणारं म्हणजेच गुढी उभारण्यासाठी लागणारं सगळं साहित्य एका टेबलवर जमा केलं आहे. त्यानंतर ते आपण गुढी उभारणार आहोत. हे असे मी गुढी आज उभारली आहे. माझी मुलगी आणि पुतण्या वरच गुढी उभारू म्हणून जिद्द करत होते, म्हणून त्यांच्या मनाच्या समाधानासाठी आम्ही छतवर गेलो आणि मी माझ्या मुलींनी गुढी उभारली. त्यानंतर पूजा वगैरे केली, नमस्कार केला आणि मुलांनी आणि पुतण्यांनी दोघांनी गुढीचा आशीर्वाद घेतला. आमची चिटुकली बाई पण आली नमस्कार करायला. त्यानंतर आम्ही खाली येऊन श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी याचा मस्तपैकी नाश्ता केला. त्यानंतर आम्ही प्रसिद्ध अशा रोडग्यांचा गोळा मी भिजवून घेतला. त्यासाठी मी सगळे साहित्य मिक्स केले आणि गोळा भिजवण्यास सुरुवात केली. एका साईडने गोळा भिजवण्याची प्रोसिजर सुरू होती, तर दु तर दुसऱ्या साईडने वरण भाताचा कुकर पण लावला होता. राखेतील रोडग्यांचा मेनू ठरल्यामुळे रोडगे जास्त करायचे होते आणि थोडाफार वरील भाग वाया जातो म्हणून गोळा थोडा जास्त भिजवत आहे, त्यामुळे या गोळ्याला थोडा वेळ लागला. त्यानंतर आपण हा गोळा पूर्ण भिजवून झाला की याला थोडा वेळ रेस्ट करू देणार आहोत, म्हणजे हा गोळा चांगला मुरेल. त्यानंतर मी वानखेड पातोडा माझ्या मावशीकडे गेली होती, त्या ठिकाणी मीही शिकले की रोडगे करण्यात जर वेळ कमी असेल तर त्याला आपण थोडा वेळ उकडवून घ्यायचे. त्याचप्रकारे मी आज रोडगे केले आहे. असे आम्ही देवीचे जसं चैत्रातलं नवरात्र असतं त्यासाठी दिवे बनवून घेतले. श्रीखंड रात्रीच बनवून घेतलं होतं, कारण की दुस आज इतका वेळ पुरत नव्हता. त्यानंतर गोळा तयार आहे, तर आपण रोडगे बनवणार आहोत. तर उन्हातले दोन रोडगे बनवले आहेत, काही चुलीत टाकायचे म्हणजेच राखेतले रोडगे पण आपण बनवणार आहोत, तर काही वाफवलेले आणि तुपातून तळलेले रोडगे पण आपण आज करणार आहोत, कारण की आज गुढीपाडवा असल्यामुळे सगळ्यांची चॉईस आपल्याला जपणे भाग आहे. तसेही रोडगे केले की त्याचे वेगवेगळे प्रकार माझ्याकडे नेहमीच होत असतात. तर साधा रोडगा म्हणजे ओनातील रोडगा, तळलेला रोडगा हे दोन प्रकार आम्ही नेहमी करतो. पण आज गुढीपाडवा असल्यामुळे सगळ्यांची इच्छा राखेले रोडगे खायची होती, म्हणून आम्ही आज राखीचे रोडगे पण केले होते. तर बघा, हे अशा प्रकारे एक रोडगा मी तुम्हाला करून दाखवला. अशाच प्रकारे खूप सारे रोडगे आपण करून घेतले, थोडे साईजने मोठे घेतले. हा रोडगा आपण ओनात लावला आणि हे जे मोठे आहेत थोडे, हे आपण मस्तपैकी पाण्याला उकळी काढून त्यामध्ये शिजवणार आहोत. ही पद्धत मी माझ्या मावशीकडून शिकले आहे. तर अशा प्रकारे रोडग्यांना छान उकळी आली आहे. त्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मस्तपैकी गौऱ्या फोडून घेतल्या, जे आपल्याला रोडग्याला आवश्यक आहे. त्यानंतर त्यामध्ये आग लावली. बघा किती मस्त आग पेटली आहे. त्यानंतर आपण मध्येच ओव्हनमधले रोडगे पण चेक करून पाहू. त्यानंतर हे जे बाहेरील आगीत टाकायचे ते पण रोडगे तयार आहेत. त्यानंतर मध्ये आम्ही आरती करून घेतली आणि नंतर आम्ही हे जे रोडगे आहेत त्याला थोडा वेळ पाण्याच्या बाहेर काढून हवेत ठेवले, त्याने ते सुकून गेले. नंतर आपण त्यानंतर आपण बाहेर ज्या गौऱ्या पेटवल्या होत्या त्याची पण पाहणी केली. त्यानंतर आतील हे कोरडे झालेले रोडगे ते त्यामध्ये टाकून घेतले आणि पूर्ण त्याला या गरम राखेने कवर करून घेतलं. शेजारी असणाऱ्या शिवमहापुराणच्या कथेचा आवाज थोडाफार डिस्टर्ब करतोय, पण हरकत नाही, ऐकायला नाही जाऊ शकत तर घरीच आपण ऐकत आहोत. त्यानंतर वांग्याची भाजी छानपैकी करून घेतली. नंतर जे वरण शिजवून घेतलं आहे त्याला पण आपण मीठ आणि पाणी टाकून उकळी काढून घेतली. तर असा हा आजचा मेनू तयार आहे. आणि त्यानंतर मुलांना आवडणारे तळलेल्या रोडग्यांचे पण आपण बाफले तयार करून घेतले. हे मी वाफेवर वाफवले आहेत. त्यानंतर त्याचे गोल गोल असे तुकडे आपण कापून घेतले आहे. नंतर ते छानपैकी आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. अशा प्रकारे हे तुपात तळून घेतले आहेत. त्यानंतर बाहेरचे रोडगे शिजले की नाही हे एकदा चेक करून घेऊ. पाहिलं तर थोडे नरम होते, परत थोड्या वेळाने चेक करून पाहिले तर व्यवस्थित झाले नव्हते, म्हणून परत कवर करून घेतले. त्यानंतर अजून थोड्या वेळाने पाहिले तर थोडे लालसर होऊन रोडगा तयार झाला होता. तर मग कापडावर काढून घेतला आणि स्वच्छ त्याची राख पुसून घेतली आणि मस्तपैकी कडक असा रोडगा तयार झाला. बघा किती छान मस्त खरपूस सगळ्या प्रकारचे रोडगे शिजून तयार आहेत. तर आता आपण ताट वाढून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे रोडगे तयार झाले, ते स्वच्छ पुसून घरात नेले. त्यानंतर गुढी व्यवस्थित आहे की नाही हे पाहण्यासाठी बाहेरून गुढीला आपण पाहून आले आणि दर्शन पण करून घेतले. त्यानंतर आपण ताट वाढायला घेणार आहोत. त्यामध्ये मीठ, लिंबू, कांदा, टमाटर आणि पत्ताकोबीचं सलाड आणि नंतर भात, त्यावर एक मिरची टाकून घेतली. नंतर वरण ठेवलं त्यावर, त्यानंतर तळलेले रोडगे ठेवून घेतले. त्यानंतर आपण हे रोडगे पण थोडे जास्त ठेवले. त्यानंतर एक चुलीतला जो रोडगा बनवला तो पण ठेवून घेतला. त्यानंतर पापड ठेवला. चुलीतल्या रोडग्यात मस्तपैकी तूप भरून घेतलं. त्यानंतर वरणात पण तूप टाकून घेतलं. त्यानंतर वांग्याच्या भाजीची प्लेट ठेवली. त्यानंतर जे श्रीखंड बनवलं होतं त्यावर मस्तपैकी बदाम टाकून ते पण टाकून घेतलं. तर आजचा मेनू तयार आहे. देवासमोर ठेवलं आणि पाणी फिरवून घेतलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. शुभ गुढीपाडवा.